आता आम्ही आलोय पवायला. विहीर सापडत नव्हती पण सापडली. मला तर काय पोहता येत नाही, पण आपले तीन शूटर आहे पोहायला आणि असं एकदम टॉपचं वातावरण झालेलं आहे. तर जय शिवराय मंडळी, जरा कुठं पाणी पाऊस उघडला होता, म्हटलं कुठंतरी भटकंती करून या. तर मित्र बोलला चल पोहायला. म्हटलं मला तर काय जमत नाही, पण तुम्हाला कंपनी द्यायला येतो. आणि आज त्यातल्या त्यात व्ह्यू पण एवढा भारी झाला होता की काय सांगावा. व्ह्यू बघून मित्र बोलला आज मीच ब्लॉग बनवतो, तू राहू दे. म्हटलं ओके, आज मैं कॅमेरामॅन बनूंगा.
आता आम्ही चाललोय पोहायला आणि पोहण्याचं स्थान आहे विहीर एक. आम्ही आता रांजणगावमध्ये आलेलो आहेत आणि रांजणगावमध्ये एक विहीर आहे. तर आयुष नावाचा आमचा इथे खूप खूप चांगला असा छोटासा मित्र आहे. त्या तर त्याच्या आग्रहास्तव आम्ही आता पोहायला चाललेलो आहे आणि विहीर तिथे जाऊन तुम्हाला दाखवतो आम्ही कशी आहे आणि तिथं उडी मारून पण दाखवतो आम्ही, उलटी उडी मारायची कशी, सुलटी उडी कशी मारायची, मासा उडी कशी मारायची, स्विमिंग कशी मारायची, सर्व प्रकारचे ऍक्टिव्हिटी आम्ही तुम्हाला दाखवूया. अशा प्रकारे आमचा मित्र हा दिसतोय तुम्हाला, तो आयुष. आणि आणि असा हा आयुष खूप दिवसांनी विहिरीवर आल्यामुळे रस्ताच विसरलेला आहे.
म्हटलं पहिली उडी कोण घेणार, तर शेटचे बंधू बोलले की पहिले हम जाएंगे जनाब. मग मित्राला जरा हवेत चढवलं, म्हटलं उलटी उडी मारून नको. गड्याने उलटी उडी मारलीच खरी, पण त्याची पाठ त्यालाच माहिती आता. मग काय, आजचा मस्त व्ह्यू आणि शेतात घेतलेली विहीर बघून मित्र जरा येड्याने करायला लागला होता. म्हटलं आता लवकर नेऊ, नाहीतर गडी आपल्या पण अवघड करील.